आणि मी कधी एकदा या मंडपाच्या बाहेर निघेल, त्यामुळे अगदी आवर्त घेते. पण मला एक संदेश मात्र सरांना द्यायचा आहे. आदरणीय शिवाजी राजे, सकाळी उल्लेख झाला त्याप्रमाणे या संपूर्ण परिसरात ते जे म्हणजे अक्षर पेरणी करत आहे ती खूप महत्त्वाची आहे. आणि आजचा सर्वात महत्त्वाचा आणि हृदय प्रसंग जो असेल तो होता या चिमुकल्यांना तुम्ही या ठिकाणी स्टेज उपलब्ध करून देणं. आणि हे स्टेज उपलब्ध करून दिलेले नाहीये, तर ही नवीन पिढीच्या मनात तुम्ही नवीन बीजांची रुजवात केलेली आहे, जी कालांतराने पुन्हा या स्टेजवर अगदी फोफावून निघेल. आणि या मंचासाठी एक विनंती करते की पुढच्या वर्षी कविता महोत्सव आयोजित करण्याच्या आधी गझल महोत्सव तुम्ही आयोजित करावा, कारण या ठिकाणी आज जे चित्र होतं कवितेपेक्षा गझल जास्त होत्या आणि गझलेचे दर्दी सुद्धा तितकेच होते.
गझल. बाहेरची मंडळी खूप झालं झालं झालं, फक्त झालं झालं, शेवटचं लगेच 10 मिनिटं पण नाही.
कधी कधी कवितेच्या स्टेजवर गझल साजरी केली जाते, सादर होते, पण तिला प्रतिसाद मिळत नाही, कारण समोरचा रसिक श्रोता हा कवितेचा रसिक असतो.
10 मिनिटं नाही नाही नाही, फक्त 10 मिनिटं. शेवटचं.
आज मात्र इथे गझलेचे रसिक जास्त होते आणि खूप आशादायी असं चित्र सर आहे.
नाही नाही नाही, आम्हाला
भविष्यात कदाचित छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा गझलेचा बालेकिल्ला म्हटला जाईल, इतकं सामर्थ्य आजच्या या मंचावरच्या गझलेत मला तरी आढळलं.
तुमच्या परिषदेमार्फत जालना येथे गझल महोत्सव होतो प्रतिवर्षी.
अरे वा, खूप छान, खूप छान. आणि सकाळपासून कविता ऐकतायत, अध्यक्ष या नात्याने जळगावहून आलेले आहे, दिवसभर तुमच्या कविता ऐकलेल्या आहेत, आता तुम्हालाही ऐकवल्याशिवाय ते सोडणार नाही.
मना गाव मना देश.
<laughs> कवितेबद्दल बोलणार नाही, पण नुकताच नवीन वर्षाचा पहिला दिवस आपण साजरा केला आणि काही संकल्प साजरे केलेत. कवितेबद्दल खरं तर खूप काही बोलायचं होतं. कविता म्हणजे काय असते दोनच ओळीत सांगते. संवेदनशील माणसाच्या अंतरात्म्याला पडलेली शब्दांची भूल म्हणजे कविता.
क्या बात है.
आणि आई शारदेच्या कंठस्थ माळेतील सर्वात सुगंधित फूल म्हणजे कविता.
वा वा वा.
एवढ्या दोन ओळीत कवितेबद्दल बोलेल आणि एक संकल्प तुम्हा सर्वांकडून करून घेईल. तो संकल्प नर आणि नारी या दोघांसाठी आहे. या ठिकाणी आपण कवी म्हणून त्या संकल्पातून एक बीज घ्यायचं आहे आणि आपल्या स्वतःसाठी एक शब्द तिथं फक्त तुम्ही वेगळा योजायचा आहे स्वतःसाठी.
स्थानिक बाकी, स्थानिक बाकी, अजून स्थानिक झालेच नाही, स्थानिक झालेच नाही, एक पण नाही.
मी जो योजलेला आहे तो कॉमन मॅनसाठी आहे. तुम्ही कवी आणि कवयित्री या नात्याने स्वतःसाठी काहीतरी तिथं निवडा आणि जमल्यास सरांकडे तो पाठवा आणि माझ्यापर्यंत पोचवा.
संकल्प मनाचा, संकल्प मनाचा, एक संकल्प नराचा, एक संकल्प नारीचा. आता पहिल्यांदा पहिला संकल्प बघूया नारीचा. नारीला काय वाटतंय? आधुनिक आहे, काळ बदललेला आहे बघा. रे माझ्या हळव्या प्रेमळ नि कातर मना, रे माझ्या हळव्या प्रेमळ नि कातर मना, आज मी फक्त एक नारी आहे. करशील का रे एक संकल्प माझ्यासोबत, एक संकल्प? चांगल्या संकल्पांनी म्हणे होतात विचारांचे कायाकल्प, म्हणूनच म्हणते करशील का रे माझ्यासोबत एक संकल्प? मी मितभाषी होईल म्हणते. स्त्रियांच्या बद्दल बडबड करतात वगैरेचं प्रसिद्ध आहे वक्तव्य. आता स्त्रीला थोडंसं बदलायचंय, तर ती म्हणते मी मितभाषी होईल म्हणते, गुपित अनेक अनेकांची मनातच माझ्या ठेवीन म्हणते. आया बाया सख्या सोयऱ्या सांगत असतात गुजगोष्टी पोटातल्या, मनातल्या नव्हे, गुजगोष्टी सांगतात पोटातल्या. आया बाया सख्या सोयऱ्या सांगत असतात गुजगोष्टी पोटातल्या, दडवून ठेवलेल्या असतात ज्या, त्यांनी बंदिवासात ओठातल्या. मग मी का म्हणून त्यांना पेरत बसायचं इथं तिथं, तिखट मीठ मिरची लावून कुठं कुठं. आता कुणाजवळ कुणाचेच राज खोलायचे नाही, कामाव्यतिरिक्त काहीच बोलायचे नाही. ठरवले मी टाळा घालावा, टाळा घालावा आणि करावे बंद कुचक्या विचारांना, नि करावा उत्तम आदर्श नि प्रेरणादायी विचारांचा संकल्प. जमेल का रे मला, जमेल का रे मला सामावून घ्यायला, जमेल का रे मला पोटात सामावून घ्यायला अल्प प्रत्येक गोष्ट अल्पातली अल्प. म्हणूनच म्हणते करशील का रे एक संकल्प? चांगल्या संकल्पांनी म्हणे होतात विचारांचे कायाकल्प. आता कॅरेक्टर बदललंय. हा संकल्प झाला नारीचा. नराने काय संकल्प करायचा आणि का करायचा? रे मना, रे माझ्या राकट कणखर नि पौरुषाने मत्त मना, आज मी फक्त एक नर आहे. ते रानमाळ भटकणे, ते हिंस्र श्वापदासारखे राकट असणे, ते राज्य, ते सिंहासन, त्या अस्तित्वाच्या लढाया, सारं काही संपलंय आता.
म्हणूनच थोडा विनय, मी थोडी नम्रता आता अंगी आणीन म्हणतो, प्रेम आणि विश्वासाने हे सारे जग आता जिंकीन म्हणतो. माय असेल, बहीण असेल, माय असेल, बहीण असेल, जीवनभरची सोबतीण असेल, या साऱ्याच आहेत माझ्या जीवनातल्या सुरेख चांदण्या. या साऱ्याच आहेत माझ्या जीवनातल्या सुरेख चांदण्या, पण पौरुषाला घाबरत माझ्या खपल्यात त्यांच्या कैक पिढ्या. मात्र मात्र आता जीवनात त्यांचे महत्व थोडे तरी जाणीन म्हणतो आणि मी मातृहृदय होऊन जरा प्रेम तिच्यावर उधळीन म्हणतो. रे मना, करशील का रे असा एक संकल्प माझ्यासोबत, असा एक संकल्प? चांगल्या संकल्पांनी म्हणे होतात विचारांचे कायाकल्प, चांगल्या संकल्पांनी म्हणे होतात विचारांचे कायाकल्प. कन्नड तालुक्याने या ठिकाणी बोलवून मला ही संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. थोडीशी एक मनाला रुखरुख घेऊन जाते की मला कवितेबद्दल खूप बोलायचं होतं, ते राहून गेलं. असो, पुन्हा कधीतरी योग जुळून यावा आणि या रेशीम गाठी अशाच भक्कम व्हाव्यात अशी आशा करते आणि इथं थांबते.